नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष आणि महिला पोलीस शिपाई रिक्त पदांची भरती प्रक्रियेची पूर्वतयारी पूर्ण झाली असून सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष महिला पोलीस शिपाई पदांकरिता 27 रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदांकरिता 13 रिक्त पदे अशा एकूण 40 रिक्त जागेकरिता पोलीस भरती सुरू आहे. आज दिवसभरात 746 उमेदवार पोलीस शिपाई पदाकरिता आणि 67 उमेदवार पोलीस शिपाई चालककरिता असे एकूण 813 पोलीस उमेदवार पोलीस भरतीची चाचणी देण्याकरिता येणार आहेत. सांगली पोलीस दलातील खेळाडू यांची भरती प्रक्रियेसाठी नेमणूक करण्यात आली असून या प्रक्रियेमध्ये उमेदवारांची काटेकोर तपासणी होत आहे. पोलीस भरती प्रक्रियेकरिता नेमणूक करण्यात आलेल्या पोलीस अधिकारी यांची माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन करून योग्य त्या सूचना दिल्या आहेत. तसेच भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने तयारी तसेच सुरक्षेच्या दृष्टीने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः आढावा घेतला आहे. उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे, असे आज सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांनी जाहीर केले आहे.